नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असा गावरान बेत बघतोय, जो की मस्त छान असा बनवून तयार होतो. तो म्हणजे ओल्या तुरीच्या दा-, दाण्याची आमटी करतोय आपण. खूप छान टेस्टी लागते आणि कमी सामानात आणि घरातल्या असलेल्या सामानातच बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आज आपण आहे ना ओल्या तुरीचे, तुरी असते ना ही ओली तुरीच्या शेंगा, त्याच्या आहे ना आज आपण मस्त भाजी बनवतोय. एकदम मस्त पारंपरिक पद्धतीची भाजी आहे. इथे आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे पाच सहा. तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार घ्या बरं का, तुम्हाला किती तिखट लागते त्यानुसार, कारण ह्या मिरच्या आहे ना जरा तिखट असतात म्हणून मी इथे थोड्या कमी घेतल्या पाच सहा. आणि इथे थोडं लसूण घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा बाऊल म्हणजे, वजनीप्रमाण म्हणाल तर एक पाव शेंगा आणल्या होत्या त्याच्या एवढ्या निघाल्या. आणि कोथिंबीर, आणि आपल्याला लागेल तेल, मीठ आणि हळद. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, इथे मी ना कढई घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला हे जे आहे ना दाणे, चवळीचे दाणे, हे पण छान असे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या, म्हणजे छान असे परतवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की जसं जसं हे भाजले जातील ना तर असे पोकळ होतात मस्त, चव पण छान लागते मग. हे बघा, मस्त छान असे फुलतात पण, हे बघा असे फुलतात. एक पाच मिनिटासाठी परतवून घ्यायचं. हे बघा, आता हे छान तूर आहे ना मस्त परतले गेली आहे, मिरच्या लसूण मस्त छान परतले गेलाय. आता आपण यामध्ये खोबरं टाकतोय. खोबरं पण छान परतवून घ्यायचंय. आपल्याला हे आहे ना मिक्सरला थोडं जाडसर दळायचं आहे. तर यामध्येच मी कोथिंबीर पण टाकते, छान परतवून घ्यायचंय.
हे बघा, इथे सगळं मस्त परतवून झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना हे थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करते मी, थंड करून घेऊ. हे बघा, आता आपल्याला हे ना सगळं भाजून घेतलं आपण. आता हे पाणी न टाकता थोडं जाडसर दळून घ्यायचं आहे. मी आता हे दळून घेते. हे बघा, असं छान दळून घेतलेलं आहे. असं थोडं जाडसर ठेवायचं आहे. आता मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, एक चमचा तेल घेतलेलं आहे. या ज्या आपल्या पारंपरिक भाज्या असतात ना त्यांना जास्त तेल वगैरे नाही लागत, फक्त असं थोडंसं सगळ्या कढईला लावून घेते मी. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की मग त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. हे बघा, छान तेल तापलं की मग फुलतं. यामध्ये हिंग टाकायचा थोडासा, थोडीशी हळद टाकायची आणि हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे टाकायचं. परतून घ्यायचं छान. हे बघा, छान परतून घ्यायचं. आता यामध्ये ना पाणी टाकायचं. हे बघा, छान असे मिक्स करून घ्यायची ही भाजी. ही भाजी आहे ना तुम्ही कशा बरोबर बी खाऊ शकता, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. आता छान हिवाळा चालू आहे तर मग याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी जर खाल्ली ना एक नंबर लागते, खूप छान चव देते ही भाजी त्याच्यासोबत. आता यामध्ये आपण मीठ टाकू. छान उकळी आली आता भाजीला. आपण आहे ना आता यामध्ये मीठ टाकून घेऊ. हे बघा, एक चमचा मीठ टाकते मी. झाली भाजी आपली. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. आपल्या ज्या पारंपरिक भाज्या असतात ना त्या बनवायला एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीच्या असतात, पण चवीला तेवढ्याच मस्त लागतात. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर भेटल्या ना या चवळ्या, हे सॉरी तुरीचे दाणे, तर नक्की करा तुम्ही पण, खूप छान टेस्टी लागतात. आणि मेन म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की जे आपले सीझनप्रमाणे भाज्या फळं येतात ना त्या नक्की ट्राय केला पाहिजेत आणि मुलांनाही दिलं पाहिजे. खूप छान त्यांच्यामध्ये विटामिन्स वगैरे असतं सगळं, त्यामुळे नक्की खाल्लं पाहिजे सगळ्यांनी. तर आता इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे.
हे बघा, तुम्ही ही भाजी कशासोबत खाऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर भातासोबतही खाऊ शकतात, चपातीसोबत, भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, कोणत्याही कशाही बरोबर खाऊ शकतात. इतकी टेस्टी लागते. इथे आता मी गॅस बंद करते. बघा, इथे आपली तुरीच्या दाण्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. बघा काय मस्त वास पण येतोय, सुगंध इतका छान येतोय. आणि मेन म्हणजे जास्त काही न लागता मस्त अशी चटपटीत मस्त आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. झणझणीत सॉरी, खूप छान टेस्टी लागते आणि मेन म्हणजे आपली पारंपरिक पद्धतीची आहे. बघा काय मस्त कलर पण आलेला आहे, बघू शकतात. बनवायला किती सोपे बघितले का, आणि चवीला तर अप्रतिम लागते. बघा इथे मस्त छान अशी आपली तुरीच्या दाण्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी लागते. तुम्ही ही आमटी कशाबरोबर बी खाऊ शकतात, भातासोबत, चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकतात. यानंतर तुम्हाला जर डाएट करायचं असेल तर खूप छान सूपचे प हे याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या वापरल्या त्या कमी टाका, म्हणजे तुम्ही हे सूप सारखंही पिऊ शकतात. खूप छान हेल्दी असतं हे. जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.